नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत गेल्या काही दिवसांपासून अर्जुन सायलीच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू होता. सायली लग्न मंडपात एंट्री घेऊन आपल्याच नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करते. तर या मालिकेबाबत एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दर आठवड्यात गुरुवारी TRPची आकडेवारी प्रसिद्ध केली जाते. गेल्या 7 दिवसात मालिकांना मिळालेला प्रतिसाद, सॉल्ट लीडर कोणत्या मालिका ठरल्यात याचा अंदाज प्रेक्षकांसह वाहिनीला यामुळे येतो. गेली 2 वर्षे ठरलं तर मग मालिका TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत आहे. मात्र गेल्या 2 आठवड्यांपासून या मालिकेचा TRP काहीसा कमी झाला होता. मात्र संपूर्ण टीमने दमदार कमबॅक करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांनी सायली अर्जुनच्या ट्विस्टने परिपूर्ण असलेल्या लग्नाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. त्यामुळेच ठरलं तर मग मालिकेला 7 हा रेकॉर्ड ब्रेकिंग TRP मिळाला आहे. सध्याच्या काळात टीव्ही मालिकेला TRP 7 rating मिळणे ही खूप मोठी गोष्ट समजली जाते. ऐतिहासिक TRP नोंदवल्यामुळे आता ठरलं तर मग महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे. बदललेली वेळ, सायली अर्जुनचं लग्न या सगळ्या गोष्टी TRPत सकारात्मक वाढ होण्यासाठी कारणीभूत ठरल्या आहेत. सध्या ठरलं तर मग मालिकेतील सगळ्याच कलाकारांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.